आजची Sunday special mini thali आहे, आमरस आणि पुरी thali आहे. आणि या थालीला जास्त वेळ लागत नाही. कधी कधी वाटते की आपण चटपटी काहीतरी खावं आणि मुलं आज घरी आहे, मुलांनाच खाण्याची खूप इच्छा झाली, मग अशाच प्रकारची एक डिश मी आज बनवली आहे. त्याच्यासाठी आता आपण इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे 1 वाटी आणि त्याला स्वच्छ 2 पाण्याने छान धुवून घ्यायचं आपल्याला. आता पाणी टाकून मी आता धुवून घेणार आहे आणि धुवून घेतल्यानंतर त्याला बाजूला ठेवायचं. एका कुकरमध्ये मी बटाटे लावणार आहे. बटाट्याचे 2 भाग करून असे केले तर बटाटे लवकर शिजतात, कारण मला नुसते कुकरमध्ये बटाटेच लावायचे होते. आता गॅसवर कुकर मांडलेला आहे आणि त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या आता होऊ देणार आहे. आणि त्याच्यासाठी आता कांदा, आता इथे 3 कांदे मी काप करणार आहे आणि 3 कांदे मी उभे चिरणार आहे. नंतर त्याच्यासाठी लागणारा लसण तो पण शिरून घ्यायचा आपल्याला. आता याची पूर्वतयारी आपण जर केली ना तर कसा स्वयंपाकसुद्धा लवकर होऊन जातो. म्हणून आता कुकर एका बाजूला ठेवत आहे आणि एका साईडला मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये कलमी टाकायची आणि नंतर त्यामध्ये जिरं टाकायचं. इथे मी jira bhat तुम्हाला करून दाखवणार आहे आणि एक तेजपान टाकायचं. आता 1 वाटी मी तांदूळ घेतल्यामुळे मी 2 वाटी आणि थोडंसं पाणी परत जास्त टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आणि तांदूळसुद्धा आपले त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. मी अशा पद्धतीने jira bhat करते, तुम्ही कशा पद्धतीने jira bhat करता नक्की मला कळवा. नंतर आता त्या भातावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि उकळू द्यायचं आहे. एका साईडला आता पुरी करणार आहे. इथे जिरा पुरीसाठी मी 2.5 वाट्या मापाने कणिक घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. रवा इथे आपल्याला बारीक वापरायचा आहे, तुम्ही नक्की रव्याचा वापर करा, त्यामुळे पुरी तेलकट सुद्धा होत नाही, परंतु बरेच वेळपर्यंत फुगलेली सुद्धा राहते. आता त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, मीठसुद्धा टाकलेलं आहे. मीठचा व्हिडिओ मिस झालेला आहे आणि सगळं आपल्याला कालवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेलाचा कोणताच वापर मी करणार नाही आहे. सिंपल अशी ही पुरी आहे आणि सगळं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला उंडा घट्टसर असा भिजून घ्यायचा आहे. आता उंडा भिजून झाल्यानंतर 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं आणि इकडे आपला जिरा भातसुद्धा अतिशय सुंदर झालेला आहे. बघा कसा मोकळा मोकळा झालेला आहे असा jira bhat. आणि आता jira bhat आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही जिरा भाताची कढई आपल्याला बाजूला ठेवायची आहे. आता तोपर्यंत काय करायचं, आता आमरस करायचा आहे मला. तर इथे मी आंबे घेतलेले आहे. आता इथे 2 आंब्याचाच मी तुम्हाला रस करून दाखवणार आहे.
आणि मी मिक्सरमध्येच रस करते किंवा तुम्ही असं साधंसुद्धा आपण करू शकतो, परंतु मिक्सरमध्ये अतिशय प्लेनही होते आणि लवकरसुद्धा होते. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पटकन हा रस करू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटीच्या कमी मी इथे साखरचा वापर केलेला आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कमीसुद्धा टाकू शकता. बरेच जणांना साखर टाकलेलासुद्धा आवडत नाही, परंतु मी थोडंफार तरी त्यामध्ये साखर टाकते. आणि नंतर आपल्याला तो एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता काय असतात, जे बिया असतात किंवा त्याच्यामध्ये जे साल असतात त्यालासुद्धा बराच रस लागलेला असतो, म्हणून थोडंसं पाणी टाकून चांगलं चोळून घ्यायचं आणि ते सुद्धा वाया जाऊ द्यायचं नाही आणि तो रससुद्धा आपल्याला त्या रसामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडंसं मिक्सरलासुद्धा लागलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तो पण त्यामध्ये टाकलेला आहे. कारण कसं आहे, जास्त रस काही पातळ काही होत नाही आणि ह्या आंब्याचा रसच असा घट्टसर येतो आणि घट्ट रस खूप खायला अतिशय चांगला लागत नाही. आणि थोडंसं त्यामध्ये मीठ टाकायचं. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दूधसुद्धा टाकू शकता. मी बरेच वेळेला दूध पण टाकून केलेलं आहे, परंतु असाही करतो आम्ही. दोन्ही प्रकारचा आमच्याकडे रस आवडते. आणि रस हा मग नंतर फ्रीजमध्ये ठेवायचा, थंड अतिशय सुंदर लागते. नंतर बटाटे आपले काढून घ्यायचे कुकर थंड झाल्यानंतर आणि गरम गरम असतानाच नाही का त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. गरम असताना साल काढले ना तर साल लवकरही निघतात. जर तुम्हाला वाटत नाही आता खूप गरम झाला आहे तर मग त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापरसुद्धा करू शकता. साठी एक वाटण करणार आहे, त्याच्यामध्ये लसणाच्या 10-12 पाकळ्या घ्यायच्या आणि 3 ते 4 आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि 1 चमच फक्त धने घ्यायचे आहे आणि सगळं आपल्याला नाही का बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की नंतर लगेच आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरंसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 3 कांदे मी उभे चिरले होते, ते कांदेसुद्धा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आणि कांदे चांगले होण्यासाठी म्हणून त्याच्यासाठी मी मिठाचा वापर केलेला आहे. मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची आणि नंतर त्याच्यामुळे कसे कांदे लवकर होतात. आता मधात कसं तहान खूप लागते, आता उन्हाळासुद्धा लागलेला आणि मला पाणी प्यायची बरीच सवय आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे, जे आपण आता वाटण केलं होतं ते, आणि पूर्ण मसाला चांगला होऊ द्यायचा. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य टाकायचे आहे. आता धने पावडर टाकायची, त्याच्यामध्ये तिखट टाकायचं. तिखट मी इथे थोडंसं जास्त टाकलं आहे, परत मी त्यामध्ये अर्धा चम्मच टाकलं, त्यामध्ये 1.5 चम्मच मी तिथे तिखट टाकलेलं आहे. आणि नंतर आपल्याला आलू टाकायचे आहे आणि चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहे, एक वाफ येऊ द्यायची. आता पुऱ्यासुद्धा मी लाटून घेतल्या आहे, कारण मधातच आमच्याकडे लाईन गेली होती म्हणून तो व्हिडिओ काही मी केला नाही. पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे आणि तेल गरम झालं की लगेच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. ह्या पुऱ्या नाही का कडकसुद्धा राहतात आणि दुसरी गोष्ट तेल सुटत नाही.
तेलकटसुद्धा होत नाही. तुम्ही नक्की रव्या टाकून ह्या पुऱ्या करा. ह्या पुऱ्या अतिशय सुंदर लागतात आणि टेस्टी लागतात. त्याच्यामध्ये आपण जिरंसुद्धा टाकलेलं आहे. जिरं टाकल्यामुळे पुरी अतिशय सुंदर होते. अशाच प्रकारे मी पुऱ्या लाटून घेणार आहे. आणि आता जेवणाची सुद्धा वेळ झालेली आहे. दुपारचं जेवण आहे. सुकी भाजी, आमरस आणि jira bhat आणि गरम गरम पुऱ्या. वा, असा जेवण आज मी संडेला केलं. मुलांच्या आवडीचं जेवण होतं. अतिशय झटपट होणारी ही डिश आहे आमरस पुरी. ही jira Puri आहे आणि बटाट्याची सुकी भाजी, jira bhat आणि आमरस. कशी वाटली आजची जेवणाची thali? छोटीशी thali आहे परंतु टेस्टी आहे. तुम्ही नक्की एक वेळा करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.